नमस्कार मित्रांनो, मी Jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजलेत आता पावणे पाच आणि मित्रांनो आज आम्ही आलोय शेतावर. कशासाठी माहिती आहे मित्रांनो, आता लवकरच पावसाळा चालू होतोय आणि त्यासाठी आपल्याला करायचं आहे भात पेरणी. तर मित्रांनो आज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे भात पेरणीचा. तर मित्रांनो इकडे बघताय या बाजूला आहेत आपल्याला आपली सर्व घरातली माणसं, पिंकी आहे, कोमल आहे, प्रीती आहे, आई आहे. आणि मित्रांनो इकडे बघताय आपण आणला इकडे भात पे पेरणीसाठी. इकडे मित्रांनो हा हा आहे भात बियाण्याचा. तर मित्रांनो हा भात बियाण्याचा आहे आणि जवळजवळ तेरा पायली तेरा पायलीचा मित्रांनो हा भात आहे. इथे आपण पेरणार आहोत. तर हा इकडे पाठीमागे बघताय आपण हा ट्रॅक्टरने नांगरलेला आहे आणि याच्यामध्येच आपण पेरणार आहोत. तर मित्रांनो चला आज तुम्हाला आमच्या शेतावरची पेरणीचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
अगोदर देवा पाऊस पाणी व्यवस्थित लागून दे आणि भात चांगला निघून दे. सगळ्यांची पाणी आशीर्वाद. राब पूर्ण निघाला ना. त्या टिपून ठेवण्याचं हे जाईल.
मित्रांनो आपण आता नारळ फोडलेला आहे शेताचा आणि मित्रांनो आता आपण सुरुवात करतोय राब पेरणीसाठी. तर सगळ्यात अगोदर आपण इकडे बघताय या बाजूला आहे ना पूर्ण आपला राब हा फोडलेला आहे, पूर्ण छोटा केलेला टिकली ना थोडासा भात आपण ठेवलेला आहे आणि या बाजूला आपण सर्व डिकली राबाचे मारून घेतो. म्हणजे आपण जो राब पेरलाय ना त्याच्यावरती माती थोडी थोडी ओढून घेतो, म्हणजे व्यवस्थित पेरणी आपली बुंजून जाईल आणि भात चांगल्या प्रकारे होईल. तर मित्रांनो हा आपण थोडासा भात पेरलाय ना, ही डेकली मारल्यानंतर याच्यावरती आणखी थोडासा पेरून घेऊ. आणि या बाजूला जयेंद्र पण आला इकडे बघताय आणि या बाजूला आता आपला हे पेरणी केलेले आहे. तर चला मित्रांनो अजून आपलं पुढचं काम करायचं आहे. तेरा पाहिले आपण भात आणला होता तर सर्वच्या सर्व आता आपण पेरलाय. तर मित्रांनो इथे आपण सर्व भात पेरलेला आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता आपला पूर्ण राब पेरून झालाय. जवळजवळ तेरा पायली भात आणला होता तो सर्वच्या सर्व या बाजूला पेरला. इकडे बघताय आई सर्व असा भात हा इकडे पेरते आणि संपूर्ण वरून वरून आता हा भात पूर्ण पेरलेला आहे. म्हणजे आता डिकली पण मारली होती, राब पण पूर्ण सारखा केला आणि आपला राबाची पेरणी पण पूर्ण झाली.
शेण घेऊन आलो, सुका शेण आहे इकडं बघताय. आणि तिकडं आहे ना असे शेणाच्यात ना मोठे मोठे असे ढेप आहेत, त्याच्यामुळे आपण ते आता फोडतो. इकडं आहे ना ते शेणाचे मोठे ढेप आहेत ते फोडते आणि सगळीकडे पसरवते. आणि ह्या राबामध्ये आपण सर्व आता शेण टाकलं आहे. शेण टाकल्याने मित्रांनो राब आहे ना चांगला होतो, भुसभुशीत होतो पूर्ण. तर मित्रांनो आता सगळीकडे बघताय आपण इकडे शेण घेऊन आलो आणि इकडं असं सर्व पसरवलं आहे. आपला राब पेरून झालेला आहे आणि आता आपण आलो आहे आपल्या दुसऱ्या शेतामध्ये. आणि मित्रांनो इकडं बघताय इथे दुसरा एक राब करायचा आहे. हा आपण आज नाही करणार, एक दोन दिवसामध्ये करू. आणि मित्रांनो हे बघताय हे आहेत आमच्या शेतावरचे कलमं. हे बघता मित्रांनो हे छोटे छोटे आहेत ना, हे आपले शेतावरचे कलमं आहेत. आणि यांनासुद्धा आपण शेणखत आणलं. इकडं बघताय आता हा शेणखत आपण पाऊस पडला ना का इथे आपण टाकणार आहोत या आंब्यांना. आणि मित्रांनो ही आपली शेतावरची कलमं आहेत. प्रत्येक आंब्याजवळ बघ सगळीकडे आपण शेणाच्या गोंत्या ठेवल्यात. आणि आपल्या सर्व महिला निघाल्या आता घरी जायला. आणि इकडं आपल्याला दुसरा राब पेरायचा आहे. एक दोन दिवसामध्ये आपण राब पेरून घेऊ. बाजूला आंब्याला बघताय मस्त असे ढेपे लावल्यात. आणि या बाजूला सर्व असे ढेपे घेऊन येतात. आणि या बाजूला आई इकडं बघा अजून ढेपे लावतं आंब्याला, म्हणजे आंब्याला भर घेते. आणि सर्व आंब्यांना आहे ना अशाच ढेपे लावल्यात. या बाजूला बघाल, या बाजूला बघाल, तिकडं बघाल, या बाजूला बघाल, सगळीकडं असा ढेपी लावून आंब्याला भर घेतला. आणि इकडून पि प्रीती, पिंकी, कोमल सगळे ढेपी घेऊन येतात. या बाजूला आई ढेपी लावते. जयेंद्र आहे तो इकडं झाड लावतोय. या बाजूला बघताय या साठीला जयेंद्र मस्त की झाड लावतोय. इकडं तो ढेपा आणतोय आणि इकडं लावतोय. आणि या बाजूला लिंबूचं झाड लावतोय.
संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि आता आम्ही झालो निघाले घरी. मित्रांनो, राब वगैरे पेरून झालेला आहे. शेतावरचं थोडंसं काम होतं तो पण केला आणि आता निघालो घरी. तर मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओ आमचा राब पेरणीचा बघायला भेटला, कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.